Hello everyone and welcome back to our channel अधूनमधून. तर आज आहे दुसरा श्रावणी सोमवार. तर आईंना आणि मला दोघींना पण सोमवारचा उपवास आहे, पण ह्यांना ऑफिससाठी टिफिन बनवायचा होता. तर एकट्यापुरती काय भाजी करावी ह्या विचारातच घरात पनीर आणलेलं होतं. तर म्हटलं चला ह्यांच्यापुरतं फक्त आज पनीर फ्राय देऊया. त्यासाठी पनीर आधी बारीक कापून घेतलं आणि कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर पण बारीक कापून घेतली. पनीर थोडंसं फ्राय करून घ्यायचं, थोडा ब्राऊन कलर येऊपर्यंत. नंतर कांदा आणि टोमॅटो पण परतून घ्यायचं आणि पनीर मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आपले जे पनीर फ्राय केलं होतं ते त्याच्यात टाकून द्यायचं. हे पनीर 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवर शिजवून द्यायचं आणि आपलं पनीर फ्राय is ready. घरच्या देवांची पूजा करण्यासाठी आईंनी फुलं तोडून आणली आणि घरच्या महादेवाच्या पिंडीची पूजा करून घेतली. तांदळाच्या राशीत आईंनी महादेवाची पिंड ठेवली आणि नंतर आज शिवमूठ तिळाची होती तर तीळ वाहिले. घरच्या देवांची पूजा झाली आणि मग आईंना म्हटलं की आपण जवळ असलेल्या महादेवाच्या मंदिरात सकाळीच जाऊन येऊयात, कारण की मागच्या वेळेस आई आणि मामी गेल्या होत्या, पण मला ऑफिस असल्यामुळे मला खूप लेट जावं लागलं. आणि मग म्हटलं आज मी ऑफिसच्या आधीच येते, आपण लवकरच जाऊयात.
महादेवाला जाता जाता मामींना रस्त्यामध्ये धोत्र्याचे फुल दिसलं, मग मामींनी ते तोडून महादेवाला वाहण्यासाठी घेतलं. थोडंच पुढे गेल्यावर आम्हाला सप्तपदीचं एवढं मोठं झाड दिसलं, जे की आम्ही इंडोर प्लांट म्हणून घरामध्ये लावलंय. तर तेच बघा तुम्ही, किती मोठं झाड होतंय त्याचं, पहा हे. तिथे एकच धोत्र्याचं फुल भेटलं होतं, मग इथे जाता जाता अजून धोत्र्याचे फुलं दिसले, तर आईंनी घेतले आणि आम्ही नंतर ते महादेवाला वाहिले. आज सकाळ सकाळ महादेवाला आलो, त्याच्यामुळे एवढी गर्दी नव्हती, म्हणजे बाहेर रांग नव्हती, पण आतमध्ये बायका बसलेल्या होत्या. तर मग त्यांचं सर्वांचं दर्शन घेऊन झालं आणि आम्ही पण आमचं दर्शन घेऊन घरी आलो. हा. घरी येता येता मामींच्या घरी गेलो आणि बाईला पण भेटायचंच होतं. तर बाई म्हणजे आईंच्या आई, तर त्यांना भेटलो आणि मग थोड्या वेळ बसून घरी आलो. हा, पडले ग्रुप. मामाने टाकले होते, छान होते. यशने. तर हा होता अधूनमधूनचा मिनी व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असंच अधूनमधून व्हिडिओजला आणि अधूनमधून चॅनलला भरभरून प्रेम द्या. भेटूया लवकरच नवीन मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.